कर्जत कल्याण राज्यमार्गावर सोमवारी पहाटे जैन साध्वी आणि सेवेकरी असे पायी येत असताना एका टेम्पोने त्यांना धडक दिली होती. यामध्ये जैन साध्वी आणि एक महिला सेवेकरी यांचा जागीच मृत्यू झाला होता, तर एक महिला सेवेकरी गंभीर जखमी झाल्याने त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र तब्बल त्यांनी मृत्यूशी दिलेली झुंज आज अपयशी ठरल्याने त्यांचा मृत्यू झाला. दिनांक 19 फेब्रुवारी रोजी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास जैन साध्वी मौलिक पुराण श्रीजी आणि इतर सेवेकरी असे एकूण 12 लोक कर्जतवरून नेरळकडे विहार करत पायी येत होते. त्याचवेळी नेरळकडून कर्जतच्या दिशेने येणाऱ्या एका अमूल दुधाच्या टेम्पोने त्यांना धडक दिली. यामध्ये साध्वी मौलिक पुराण श्रीजी आणि लता संदीप ओसवाल यांचा जागीच मृत्यू झाला. तसेच दिवाली संजय ओसवाल या गंभीर जखमी झाल्याने त्यांना पनवेल येथील गांधी हॉस्पिटलमध्ये पुढील उपचाराकरिता दाखल करण्यात आले होते. यामधील जखमी असलेल्या सेवेकरी दिवाली संजय ओसवाल यांनी तब्बल 30 तास मृत्यूशी झुंज दिली, मात्र ती झुंज आज अपयशी ठरली आहे. आज 20 फेब्रुवारी रोजी त्यांचाही मृत्यू झाला आहे. दरम्यान या घटनेबाबत कर्जत पोलीस ठाणे येथे 304 अ, 279, 337, 338, मोटर वाहन अधिनियम 1988चे कलम 314, 184 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत अधिक तपास police sub inspector Satish Shinde हे करीत आहेत. कर्जत पोलिसांनी तात्काळ सदर वाहनाचा शोध सुरू केला होता. तसेच कर्जत पोलिसांनी CCTVच्या मदतीने टेम्पोचा शोध घेऊन टेम्पोचे चालक रामशंकर छोटेलाल सेन याला तुर्भे येथून ताब्यात घेतले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी गणेश पवारसह ब्युरो रिपोर्ट, कर्जत.